चला, ते बड्डे आहे अजून 4 दिवसाला, पण म्हटलं चला सायकल घेऊन जाऊ, आणि असा मान नसतो बड्डेलाच म्हणून, पण ठीक आहे, चला करूया यांचं बिल वगैरे, आणि जायच्या टायमाला मी तुम्हाला भेटतो.
ये नाही त्याला अशी ते घे ना तुला घरी.
ती घ्यायची का? बसून बघ बरं, बसता येतं का बघ तुला. तर आज पण अर्धा घंटा भोंगा ताणला जोरजोऱ्यात. आता तो कशासाठी आणला ते तुम्हाला तीच सांगाल. इकडे बाळा चल, हा इकडे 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 चल चल, जायचं ना आपल्याला, हा ये इकडे चल ना मग, चल ना, जायचं ना आपल्याला, चल इकडे, हा इकडे, हा हा सगळ्यांना सांग तुला काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? टिकली पाहिली तिने, टिकली काढून टाकती ती आता, राहू दे ना. काय काय आणायचं तुला?
सायकल.
सायकल. ऐकलं का? तर ते आत्ता पोरांची सायकल पाहिली बाहेर, जोरजोरात भोगात आणायला लागली. तर चला आज आपण परीला एक चांगलीशी सायकल आणूया. चालायचं ना बाळा तुला? हा ड्रेस कोणी घेतलेला आहे तुला? कोणी घेतला ड्रेस?
मामा.
मामाने घेतला. पाकीचा लक्षात राहतं बरोबर. आणि आता आम्ही निघतोय, तोपर्यंत आमची मॅडम जी आहे फोन करते, आवरा की हो लवकर
झालं.
म्हणता राव, पटापटा पटापटा आवरायचं नाही. काढू नाही, काढू नाही, काढू नाही बाळा, बाळा काढू नाही, बाळा काढू नाही, काढू नाही ना बाळा.
का
छान दिसते तुला टिकली, छान दिसते. सगळ्यांना हाय कर एकदा, हाय कर ना.
आ
आ नाही, हाय कर, हाय, हॅलो, तोंड बंद कर, हाय कर.
हाय.
पप्पी कोण देईल?
सायकल.
सायकल आणशी का? सायकल आणल्यावर तू सगळ्यांना पेढे देशील का? पेढे देशील सगळ्यांना सायकल दिशे?
हा.
हां चला आता परीला आपण एक सायकल आणूया. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर आम्ही जातोय आता नवीन जालन्यामध्ये, सायकल बघतो.
सायकल.
हां सायकल सायकल, चला आता बघूया काय.
पळो पळो.
तर फायनली आपण आलेलो इथे सायकल बघण्यासाठी. सोबत आहे परी. दाखवा बरं भैया,
कोणाकरता?
हे पोरीसाठी दाखवा. सोड तिला खाली आता. चला परी, गोल हँडलवाली दाखवा.
कशासाठी पाहिजे का?
ही
अशी बघायची आहे का सायकल बघायची?
सायकल येते ना ती गोल हँडलवाली.
अशी ranjita
हा ही अशामधून
वर याच्यामधली व्हरायटी
हो वरती का?
खाली मामा दोन.
ओके. परी कोणती घ्यायची? ती घेती. अजून हत्ती बी घेती का?
ते आहे ना आपल्याकडं.
हत्ती आहे ना. इथं आहेत बऱ्याचशा व्हरायटी. चला सरळ चला.
ये नाही त्याला. अशी ते घे ना तुला घरी.
ती घ्यायची का? बसून बघ बरं, बसता येतं का बघ तुला. हां चला, हां हां चला चला वरती चला.
पाय ठेव त्याच्यावर.
हां चला, चल कोमल घे तिला वरती.
चल वर.
चला वरती जायचं आपल्याला, दुसरी सायकल बघायची. चला इकडे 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 ना.
बघ इकडं आलं.
ओके चला, इकडून आहे का भैया? इकडून चल
चल इकडून ये.
चल परी. तर चला इथं खूप सारे सायकल्स आहे, बघू आता एखादी सायकल घेऊन टाकू परीसाठी. खूप सायकल सायकल करायला लागली होती. आणि मला एक जणाने कॉमेंट्स अशी केली की म्हणे प्लॉट घेतो म्हणे पुण्याला आणि पोरीसाठी पैसे नाही म्हणे सायकल आणायला. तर मी असं कुठंच आणले का? ए आणले कोमल, मी असं कुठंच म्हटलं नाही. बोलतो मी तुम्हाला या विषयात, थांबा जरा. हे बघा, ही सेम सायकल आहे ती. कोमल ही सेम आहे बघ. हां ती सेम आहे.
हा इथे.
कोणती घ्यायची परी? कुठली घ्यायची? हां बसून बघ त्याच्यावर एकदा, जा
ठीक बसली आहे की उसकी?
जा बस बाळा, बसून बघ येते का बघ, बस.
बस विचार बस.
बस.
<laughs>
असं दादा एकदमच बोललो असतो तुम्हाला, नाही होत म्हणून नाही केलं. मी करू शकतो तेवढी काटकसर पूर्ण करून सांगितलं.
बर, आण तिला वापस इकडे. तर हे बघा, ही सायकल घेण्याचा निश्चय केला आहे, कारण की ही जी सायकल आहे ना, आता परी आता जरा मोठी झाली म्हणून आता काही व्यवस्थित नाही वाटलं आहे मला. ही सायकल जरा व्यवस्थित वाटते, कारण की ही आपल्याला पोर्टेबल आहे, काढून पण घेता येईल. ही जे कोमल ढकलती आहे आणि परी चालवता बिन परीला. परी घ्यायची का ती? घ्यायची कशी आहे? हां चला, ही सायकल आपण डन करणार आहोत. पण थोडं रेटचं वगैरे चालू आहे, कारण की आपण महाराष्ट्रात जातो, जे आहेत ते इंडियन आहोत म्हणून <laughs> बार्गेनिंग करणं आपल्या रक्तातच असते, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे थोडंफार बार्गेनिंग करून ही करूया. आणि कितीमध्ये पडली ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की दादा येत आहे. दादा आल्यानंतर बघूया आता ते काय म्हणतात, तर त्यांना कोणती आवडते वगैरे. इथं बऱ्याचशा बघितल्या आपण, रिमोटची गाडी पण बघितली, पण ती पण खूप महाग जाते. आणि सध्या मला वाटते की परी 5 वर्ष झाल्यानंतरच रिमोटची गाडी वगैरे घ्यावं, हो की नाही?
सध्या घेऊन मतलब नाही आहे. तर बघू याचं कितपर्यंत डिस्काउंट वगैरे भेटतं आहे, आणि हीच घेण्याचा निर्णय आहे, त्यामुळे घेऊया. कारण की ती सकाळी खूप रडली माझ्यासमोर सायकलसाठी, कारण की त्या पोराची सायकल बघितली आणि डायरेक्ट रडूच लागली. म्हटलं नाही आता चला, ते बड्डे आहे अजून 4 दिवसाला, पण म्हटलं चला सायकल घेऊन जाऊ, आणि असा मान नसतो आहे बड्डेलाच म्हणून, पण ठीक आहे चला करूया यांचं बिल वगैरे, आणि जायच्या टायमाला मी तुम्हाला भेटतो.
ऐसे है क्या?
हाँ, उसको
और रिपेयरिंग होती होगी ना बाद में, है ना?
हाँ, बन जाता अपने पास.
लाइट भी उसकी
और तुम्हारे सब बैटरी वगैरह, चार्जर वो सब मिलना जो
पीछे नहीं आती क्या भैया? पीछे नहीं आती,
पीछे जो ना ये बटन दबो, पीछे दबाना पड़ेगा. आप दबाओ.
जब पीछे आएगी
बटन दबाओ तो आ गई.
तो आ जाएगा।
हे बघा परीला आणायची ती सायकल, परीची एक्सप्रेशन बघा. परी काय आणलं परी तुला? परी काय आणलं तुला? परी कुणी आणलं?
दादा.
पकडा. परीला कार आणली बाबा, तुला सायकल आणायची होती पण मी आणली कार. कसं आहे परी, मस्त आहे का? कशी आहे?
इकडे बाय, इकडे असं का दिले?
तू नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस.
पट्ट्याला पट्ट्याला.
हा हा, नीट बस, नीट.
बूट काढ, बूट काढ, गरमी झाली पायाला.
बूट काढ आता. वाढ.
तर अशी काही आणली बघा गाडी तिला. भू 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 भू.
लवकर बाईला शिरा कर. खाल्लं काही?
हँडल पकड परी, स्टेअरिंग पकड बाळा. हा पकडा.
काहीतरी.
चला कुठं जायचं?
माझ्या घरी.
कुठं जायचं तुम्हाला? अडकून दिली तुम्ही गाडी आता. कशी छान आहे का?
ठोक ठोक.
परीची गाडी अडकली, परीची गाडी अडकली, परीची गाडी अडकली, परीची
कशी काढा आता?
निघली. मस्त आहे, मस्त आहे. तर तिला आणायची सायकल, पण ही गाडी आणली आमचे दादा म्हटले म्हणून. काय करता आता. छान आहे परी, आवडली तुला?
मस्त आहे बघा. आई कशी छान आहे का?
मस्त.
काय गं कोमल, आवडली का?
कोमलच्या मनात शांतता.
कमेंट्स आली होती ती कमेंट्सबद्दल बोलायचंच राहिलं आपलं, की प्लॉट घेतो म्हणे पुण्याला, पण पोरीला सायकल घेत नाही. तर कुठं किती खर्च करायचा नाही हे आपल्यावर डिपेंड असते, त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही. आणि ही जी गाडी आणलेली आहे ना ती आपल्याला पडलेली आहे 5000 रुपयामध्ये. आणि म्हणजे त्यात अजून व्हरायटीज होत्यात, पण ही 5000वालीच आपण घेतली आहे. आपली सायकल चालली होती 3500ची ते 2500ची, पण आपण 1,500-2,000 रुपये शिल्लक टाकून गाडीच घेतली. आणि म्हटलं चला परीचं थोडं एन्जॉयमेंट होईल. कोमल हाट, कोमल रिमोट आहे कोमल, तू उचलून उचलून घेऊ नको बाजूला.
अहो ते अडकलं मध्ये मध्ये.
छान आहे अशी. तर सांगा परीची सायकल कशी आहे. तर आज आहे शिवजयंती, सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या दुकानामध्ये शिवाजी महाराजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती ठेवलेली आहे. तिला आज आपण एकदम धुवून वगैरे स्वच्छ करणार आहोत आणि पूजा वगैरे करणार आहोत. तर हे मी सकाळचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ यायला जरा वेळ लागला आहे. आणि आपल्या शॉपमधलेच मी कुर्ता वगैरे घातला होता, कोमल होती सोबत किंवा आणि परी पण होती. तर मी जास्त काही शूट नाही घेतला दुकानामधला, मी एवढा शूट घेतला आहे. तर पहिले मूर्ती वगैरे धुवून घेतली, नंतर चांगली पुसून घेतली आणि त्यानंतर आपण जिथं देव वगैरे ठेवतो तिथली जागा पण स्वच्छ केली आणि तिथं पहिले आपली स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली, त्यानंतर ठेवले गणपती बाप्पा आणि साईडला ठेवले महाराजांची मूर्ती. तर हे सगळं केलं आणि दिवा वगैरे, दिवा तर नव्हता म्हणा, पण तो आर्टिफिशियल दिवा जो आहे लायटिंगवरचा तो लावला आणि अगरबत्ती वगैरे लावली आणि पेढे देखील आणलेले होते, तर पेढे पण वाटले थोडे. तर कसा वाटला आहे बघा. मूर्ती जी आहे मित्रांनो ती फायबरमध्ये आहे, तर तिला धुतलं तरी काही होत नाही. मी ती 1500 रुपयाची घेतलेली आहे जालन्यामधूनच. मला बरेच लोकं त्या मूर्तीबद्दल विचारतात, तर ती मूर्ती आमच्या जालन्यामध्ये मला भेटली, ती मग खूप मोठी गोष्ट आहे. तिला धुतलं तरी काही होत नाही. पुढं मी जवळून दाखवलेली, एकदम असं रेखीव काम केलेलं आहे मूर्तीवर. आणि आमच्याकडे रॅली वगैरे निघते सकाळी, पण यावेळेस आलीच नाही. तर रात्री आम्ही तसं जाणार आहे रॅली वगैरे बघायला, तर त्यावेळेस मी थोडा व्हिडिओ शूट करणार आहे आणि तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे काय. तर बघा अशी काही मी पूजा केली, तर तुम्हाला कशी वाटली माझी केलेली पूजा ते सांगा. मी व्हिडिओ उभ्या कॅमेऱ्यामध्ये शूट केला आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. तर आपण काय करणार आहोत की उद्या मी व्हिडिओ शूट करेल तसा आणि तुम्हाला शेअर करेल. बाकी परीची गाडी तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये सांगा काय. तर चला आता मला जायचं आहे ऑफलाईन आणि आज आहे शिवजयंती. परत एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण रायगडावर जाणार आहोत लवकरच कोमलला घेऊन, उन्हाळ्यात नाही म्हणा, पावसाळ्याच्या सुरुवातीला जाणार आहोत. तर तिथं गेल्यानंतर ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर चला मी जातो आता ऑफलाईन, because मला आता दुकानात खूप गर्दी आहे सध्या, तुम्हाला माहिती आहे की कुर्त्यासाठी, त्यासाठी. तर चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.